आई, आज कांद्याची पात करतेस?
हं? हा, आज मस्त कांद्याची पात वरण भात असं बनवूयात आपण आज.
बरं.
बेसन टाकून करूयात कांद्याची पात आपण.
बेसन टाकून करणार आहेस?
हो, बेसन टाकून केल्यावर तर. एक गजी कांद्याची पात घेतली आणि नंतर हे लाल मिरची पावडर घेतली, हळद, धना पावडर आणि मीठ घेतले आणि लसूण थोडासा कुटून टाकणार आहेत आपण त्याच्यात. तर आपण आहे ना, आता पहिलं आहे ना आपण हे पात धुवून घेऊयात मस्त एक दोन पाण्याने, नाही का, दोन तीन पाण्याने धुवून घेऊयात, कारण आता पावसाळ्यात माती असते ना ह्याला, त्याच्यासाठी धुवून घेऊयात चांगली. हा सगळा लसूण कुटून घेऊयात आपण. हे चार तुकडं अद्रक घेऊयात आपण, घेतलेला आहे ना, ह्याच्यात घेऊयात कुटायला. हे ना दोन तीन पळ्या आहे ना तेल टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. थोडेसे ना मोहरी टाकून घेऊयात आपण, थोडंसं जिरं टाकून घेऊयात. त्याचं जिरं नाही तर आहे ना असं कचकच दाताखाली लागतं, मग खायला नाही बरोबर वाटत ते. हे अद्रक लसूण कुटून घेतलेलं आहे पण टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. मिरची पावडर आणि धना पावडर ही पण टाकून घेऊयात ह्याच्यात. कांदा पात घेतली करपायच्या अगोदर लगेच. आता पात टाकून घेऊयात आपण ह्याच्यात.
थोडंसं अजून मीठ टाकून घेऊयात, कारण थोडंसं पहिलं टाकलं होतं ना कुटताना, अजून थोडं टाकून घेऊयात ह्याच्यात मीठ. आपण हे बेसन टाकून घेऊयात. चाळलं नाही मी त्याला, कारण नाही का पाकिटमधलं होतं म्हणल्यावर नाही चाळून घेतलं मी. थोडंसं आहे ना आपण ह्याच्यात पाणी टाकूया, जास्त नाही टाकायचं, थोडंसं शिजाय पुरतं नाही का. थोडासा तडका देऊयात आपण ह्या बेसनला.
हो.
हां, एक चमचा, एक दीड चमचा तेल टाकून घेऊया त्याच्यात आपण. तसं तूप पण टाकूयात आपण. असं झाकण वाटलं तर.
हे ना एक दहा मिनटं शिजवून घेऊयात आता मस्त आपण. मिनटं झाकून ठेवूयात आपण. हे ना असं आपलं मस्त रबरबीत बेसन मस्त कांदा पात. हे आपली बेसन कांदा पात तयार आहे. करून बघा एकदा, अशी मस्त होते की बेसन कांदा पात. कांदा पात टाकून बेसन मस्त होते असं. इकडं वरण पण आपलं तयार आहे. असं फिक्कं वरण केलेलं आहे, तिखट नाही वरण. अशी मस्त पातळ भाकर थापून घ्यायची आणि मग ताट केलं. खालून कडक भाकर झाली ना मस्त, तर भाकर फुगते मग. मेन मुद्दा म्हणजे खालची बाजू भाकर म्हणजे नाही का भाकरीची चांगली शेकायची, म्हणजे मग वरची बाजू फुगती मस्त अशी. हे मस्त अशी वरून भाकर शेकली आता, मग खालची बाजू शेकूया. फुगती मग वरून भाकर शेकल्यावर खालची बाजू अशी नाही का. हे ना अशी आपली भाकर तयार आहे.
है ना, एक पापड भाजून घेऊयात मस्त. तोंडी लावायला पापड लोणचं असेल ना तर जेवायला खूप मजा येते. हे आज आपलं संध्याकाळचं जेवण असं तयार आहे. कसं वाटलं ते सांगा मला.